धुळे शहरातील रहदारीची वसाहत असलेल्या संत कबीरनगर परिसरामध्ये पावसामुळे रस्त्यांची चाळण झाली असल्याचं चित्र बघायला मिळतंय. नागाई हॉस्पिटल ते संत कबीर मंदिर या ठिकाणी कच्चा रस्ता असल्यानं नागरिकांची नेहमीच वाट काढत असताना दमछाक होतीये. यातच आता सततच्या पावसामुळे परिसरातील गटारी तुंबल्यानं ड्रेनेजचं पाणी रस्त्यांवर आलंय. यामुळे संत कबीरनगर भागातील रस्त्याला नदी नाल्यांचं स्वरूप प्राप्त होत असून यामुळे या ठिकाणच्या रहिवाशांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागतोय. याबाबत वारंवार स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडे तक्रार करून देखील नागरिकांच्या या समस्येकडे लक्ष दिलं जात नसल्याचा आरोप यावेळी रहिवाशांकडून करण्यात आलाय.
बोला.
मी अनिता रमेश गुरव, राहणार संत कबीर नगर. आमच्या कल कॉलनी परिसरामध्ये हा महापुराचा अ, त- म्हणजे प्रसंग दिसत आहे तुम्हाला. आम्ही सर्व कॉलनी मिळून सगळे बहिष्कार टाकणार आहोत. विधानसभेमध्ये मतदान देणार नाही, नगरपालिकेला पण मतदान करणार नाही, कुठल्याच याच्यात आम्ही आता मतदान करणार नाही, कारण आमच्या समस्या सुटल्या जात नाही. आम्ही आमचे लहान लहान मुलं घरामध्ये आजारी पडलेले आहेत. आम्ही दवाखान्यात सुद्धा त्यांना घेऊन जाऊ शकत नाही. आमच्याकडे दूधवाला येऊन नाही राहिला. आमच्या आम्ही बिन चहाचे दोन दिवसापासून घरात बसलेलो आहोत. आम्हाला निघता येत नाही, कारण साप, विंचू, सगळे जनावरं असे पा येऊन राहिले आहेत आमच्या घरांमध्ये. विषारी अं, सर्प येत आहेत. तर आम्हाला इतके धोकेदायक आमचं जीवन झालेलं आहे. आमच्या लहान लहान मुलांना, नातवंडांना आम्ही दवाखान्यात नेत नाही आहे. त्यांना गोळी औषधे घ्यायला सुद्धा आम्ही जाऊ शकत नाही आहे. तर आमच्या समस्या दरवर्षी असेच आम्हाला आव्हान देऊन देतात आणि आमच्या समस्यांना म्हणजे दाद देत नाही आहे.
गेल्या पंधरा वीस वर्षापासून मी या परिसरामध्ये राहत आहे. तर पंधरा ते वीस वर्षापासून जेव्हापासून आम्ही इथे राहायला आलो, त्या पंधरा वीस वर्षापासून या परिसरामध्ये पर्टिक्युलरली हा जो आमचा रस्ता आहे, नागाई हॉस्पिटल तर शिरसाट बाबा यांच्या घरापर्यंतचा जो रस्ता आहे, तर प्रचंड नाल्यासारखं म्हणजे नदीसारखं स्वरूप या रस्त्याला प्राप्त होत असतं. अति जर पाऊस आला तर घराच्या बाहेर पडणं किंवा बाहेरनं घरी येणं हे सुद्धा मुश्किल होऊन जातं. अगदी दुसरीकडे कुठेतरी तास दोन तास जणू काही नदीचं पाणी ओसरेपर्यंत बाहेर आम्हाला वाट बघावी लागते किंवा या नदीचं जसं काय पूर ओसरतो आणि तेव्हाच आम्हाला बाहेर जावं लागतं, म्हणजे एक एक प्रकारचा संपर्क आमचा तुटत असतो. आम्ही कॉलनी परिसरातील लोकांनी अनेकदा महानगरपालिकेला वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. स्थानिक जे नगरसेवक आहेत त्यांना सुद्धा आम्ही अनेकदा निवेदन दिलेलं आहे. आयुक्त साहेब असतील, महापौर साहेब असतील, त्यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनाची अक्षरशः एवढी गड्डी गठ्ठी आमच्याकडे लागून गेलेली आहे, तरी याच्यावर सुद्धा आश्वासनांच्या पलीकडे आम्हाला काही मिळत काही मिळत नाही. फक्त दरवेळेला आश्वासन मिळत असतं आणि त्याच्यावर कुठलीही उपाययोजना होत नाही. तर मग आम्ही आता दाद मागावी कुणाकडे? आम्ही काय मानवी हक्क आयोगाकडे तक्रार करायची का, असा आम्ही सगळे कॉलनीवासीय विचार करत आहोत. तर स स्थानिक आमदारांना सुद्धा वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. नगरसेवक असतील, महानगरपालिकेचे सगळे अधिकारी असतील, त्यांना वेळोवेळी ही समस्या आम्ही सांगितलेली आहे, परंतु त्याच्यावर कुठलीही उपाय योजना केलेली नाही. मागे महापालिकेच्या वतीने टकले साहेब जे आहेत ते सर्वेला येऊन गेले, फक्त निधी नाही असेच उत्तर आम्हाला मिळत असतात. मग आमच्यासाठी या दोनशे मीटरच्या रस्त्यासाठी कुठून निधी आम्ही आणावा किंवा त्या कशी प्रॉब्लेम हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करावा या चिंतेमध्ये आम्ही आहोत. तर दोन तीन दिवसापासून सगळा संपर्क इथे तुटलेला आहे आणि प्रचंड पाणी घराघरांमध्ये शिरलेलं आहे आणि आरोग्याच्या समस्यासुद्धा या ठिकाणी उद्भवण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे माझं विनंती आहे सगळ्या पदाधिकाऱ्यांना किंवा संबंधितांना ही समस्या गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा अशी मी सगळ्या कॉलनीच्या वासियांच्या वतीने विनंती करतो.
या ठिकाणी कच्च्या रस्त्यांचं अस्तित्व पावसामुळे गायब झालंय, तर दुसरीकडे परिसरात गटारी नसल्यानं सांडपाणी रस्त्यावर सोडलं जातंय. यामुळे शोषखड्डे भरून परिसरात रोगराई पसरायला सुरुवात झाली आहे. मात्र तरी सुद्धा प्रशासन नागरिकांच्या समस्येची गांभीर्यानं दखल घेत उपाययोजना करत नसल्यानं नागरिक हैराण झाले असून प्रशासनानं गांभीर्यपूर्वक नागरिकांच्या मागणीकडे लक्ष देऊन उपाययोजना कराव्यात अशी पोटतिडकीची विनंती संत कबीरनगर रहिवाशांकडून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडे करण्यात आली आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.